मोनालिसा भाग सहा. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. मोनालिसा गॅलरीत उभी राहून बाहेरचे दृश्य पाहत होती. ऋग्वेदची आई येऊन दरवाजा नॉक करते तसं मोनालिसा त्यांच्याजवळ येऊन उभी राहते. आई विचारते, काय नाव आहे तुझं बाळा? मोनालिसा बोलते, माझं नाव मोनालिसा. आई बोलते, नावासारखीच खूप सुंदर आहेस तू. ऋग्वेद तुझ्यासोबत खूप चुकीचं वागला. आत्ताच त्यांनी मला सांगितलं त्यांनी तुझ्यासोबत काय केलं ते. ते ऐकून पुन्हा जुन्या जखमा चिघळल्यासारख्या वाटलं मोनालिसाला. ती रडायला लागली. एक स्त्री म्हणून मोनालिसाविषयी खूप वाईट वाटलं ऋग्वेदच्या आईला. मोनालिसाला रडताना पाहून आईच्या डोळ्यात पण पाणी आलं. असं रडू नकोस बाळा, बोलत आई तिला स्वतःजवळ घेते आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते. आईच्या तसं करण्याने तर मोनालिसाला आणखीनच जास्त भरून आलं. ती हुंदके देऊन मोठ्याने रडू लागली. ऋग्वेदची आई बोलते, रड बाळा, तुला जेवढं रडायचं आहे तेवढं रड. तुझं मन हलकं होईल रडून. इकडे ऋग्वेदला मोनालिसासोबत लग्न करावं लागणार म्हणून तो टेन्शनमध्ये असतो, चिडचिड करत असतो, अस्वस्थ असतो तो. त्याचा फोकस बिझनेस वाढवण्यावर असतो आता. त्याला लग्नाच्या भानगडीत पडायचं नव्हतं कोणत्याच मुलीसोबत. आईने खूप वेळेस याआधी लग्नासाठी आग्रह केला होता त्याला, पण तो तयार नव्हता झाला लग्नासाठी. आता खूप मोठी चूक ऋग्वेदची होती आणि त्याची आई काही एक त्याचं ऐकणार नव्हती. तो विचार करत असतानाच आई घरातून त्याच्या समोरून बाहेर जाऊ लागते. तो मागून, आई थांब ना, लगेच निघालीस? तू आल्यासारखी बसली पण नाहीस. आई असं रागवून जाऊ नकोस प्लीज. आई थांब ना गं. ऋग्वेद आईला विनंती करत बोलत असतो, पण आई त्याचं काही एक न ऐकता सरळ कारमध्ये बसून निघून जाते.
आईच्या मागे ऋग्वेद पण घराबाहेर पडतो. ऋग्वेदची आई घरी जाऊन ऋग्वेदच्या बाबांना सर्व सांगते. ऋग्वेदचे बाबा ऋग्वेदला कॉल करून उद्याच तुझं लग्न लावून देणार आहोत आम्ही त्या मुलीसोबत बोलतात ऋग्वेदला आणि फोन ठेवतात. ऋग्वेद अस्वस्थ होत केसातून हात फिरवत, अरे यार काय होऊन बसलं हे? मी ज्या गोष्टीपासून दूर राहत होतो तीच गोष्ट करावी लागणार मला माझ्या एका चुकीमुळे. तो स्वतःलाच ऋग्वेद, चूक नाही केलीस तू, अपराध केलायस अपराध. त्या मुलीचा तू अपराधी आहेस. तुला आई बोलते तसं तिच्यासोबत आता लग्न करावंच लागणार. रात्रीचे ऋग्वेदचे आई बाबा ऋग्वेद मेन्शनमध्ये येतात. तिथे आल्या आल्या ऋग्वेदच्या लग्नाची तयारी चालू करतात ते. दुसऱ्या दिवशी ऋग्वेदचं लग्न लावून देण्याचा ठाम निश्चय केलेला असतो ऋग्वेदच्या बाबांनी. ऋग्वेदची आई जाऊन मोनालिसाला भेटते आणि तिला विचारते, बाळा माझ्या ऋग्वेदसोबत लग्न करशील? खूप चांगला आहे तो स्वभावाने, पण राग आला त्याला की तो रुद्र अवतार धारण करतो. त्यालासुद्धा मग स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवता येत नाही. त्याच्या हातातून चूक नाही तर अपराध घडला माहिती आहे मला, पण तू प्लीज एक संधी दे ना त्याला सुधारण्याची. तू माझ्या मुलासोबत लग्न करावं म्हणून मी तुझ्यासमोर पदर पसरून भीक मागते गं. तुझ्याकडे पाहिल्या पाहिल्या मला कळलं माझ्या मुलासाठी तू योग्य आहेस ते. एकदम शीतल संत पाण्यासारखी शांत आहेस बघ तू. करशील ना बाळा माझ्या मुलासोबत लग्न? खूप अपेक्षेने पाहत आहे ही एक आई तुझ्याकडे. पण आई, ऋग्वेद का करतील माझ्यासोबत लग्न? मोनालिसा आईला विचारते. मी एक अनाथ आहे. मी अनाथ असल्यामुळे लोकांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूपच वेगळा आहे. तुम्हाला माहिती नाही, लोक खूपच वेगळ्या तुच्छ नजरेने बघतात मला, एक अनाथ मुलगी म्हणून. ऋग्वेदची आई बोलते, लोकांचा विचार नको करूस बाळा, तू फक्त लग्नाला हो बोल. ऋग्वेद माझ्या शब्दाबाहेर नाही. मोनालिसा बरं ठीक आहे बोलते. तिला पण आधाराची गरज असते. दुसऱ्या दिवशी ऋग्वेद मेन्शनमध्ये त्यांचा विवाह एकदम साध्या पद्धतीने करायचं ठरलेलं.
दुसऱ्या दिवशी सकाळी मोनालिसा तयार झालेली लग्नासाठी. चेहऱ्यावर साजेसा मेकअप, नाकात नथ, पिवळी धम्मक नऊवारी साडी, त्यावर गुलाबी ब्लाऊज, काही खानदानी दागिने अंगावर चढवलेले ते ऋग्वेदच्या आईने मोनालिसाला दिलेले. अतिशय देखणी दिसत होती मोनालिसा. पण नाराज होती. चेहऱ्यावर हसू नव्हतं, ते गायब होतं. ऋग्वेदची आई मोनालिसाला घेऊन येते हॉलमध्ये. इकडे ऋग्वेद तयारच होता लग्नासाठी. मनापासून तयार नव्हता पण आई वडिलांचा मान ठेवण्यासाठी त्याला व्हावं लागलं लग्नासाठी तयार. मंगलाष्टका झाल्यावर दोघांनी एकमेकांच्या गळ्यात हार घातले. त्याने एकदाही तिच्याकडे पाहिलं नाही. ती बिचारी जे काय होतंय ते शांतपणे करत होती. ऋग्वेदच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात बघितल्यावर तिला एक वेगळीच हुरहूर दाटून आली. आज ऋग्वेद खूपच भारी दिसत होता. आधीच दिसायला देखणा, त्यात गोल्डन कलरच्या शेरवानीमध्ये अजूनच राजबिंडा दिसत होता. पण दोघे एकमेकांकडे पाहतील तर खरं. लग्नाचा कार्यक्रम उरकतो भटजी ऋग्वेद, मोनालिसा आणि आई-बाबांच्या उपस्थितीत. ना मुहूर्त ना पाहुणे मंडळी असंच लग्न पार पडलेलं दोघांचं. ऋग्वेदची आई मोनालिसाला ऋग्वेदच्या बेडरूममध्ये नेऊन स्वतः सोडते. काही वेळानंतर ऋग्वेद येतो रूममध्ये. तो रूममध्ये आल्यावर तिला सोफ्यावर झोपलेलं पाहून त्याला जरा बरं वाटतं. तो थोडा तिच्याजवळ जाऊन तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. तिचा चेहरा निस्तेज झाला होता रडून रडून. तिचा निस्तेज चेहरा पाहून त्याला वाईट वाटतं तिचं. पण त्याला तिच्यासोबत लग्न नव्हतं करायचं कधीच. ते आठवून त्याला तिच्यावर राग येतो आणि तो बेडवर जाऊन झोपतो. दुसऱ्या दिवशी ऋग्वेदची आई त्यांच्या बेडरूमचा दरवाजा वाजवते. मोनालिसा झोपेतून उठून येऊन दरवाजा उघडते. बाळा, उठलीस का? हो आई, उठले मी, मोनालिसा आईला बोलते. ऋग्वेद ऋग्वेद उठला का? बोलतच आई आतमध्ये येते. हे बघ, हा अजून झोपलाय, बोलते आई. अगं बाळा, आज घरामध्ये पूजा आहे.
मी तुला ही साडी आणि दागिने देण्यासाठी आली होती. माझ्या सासूने मला दिलेले आता मी तुला देतेय. घालशील ना बाळा? त्या तिच्या डोक्यावर मायेने हात फिरवत विचारतात. ती हो बोलते. बरं चल तुझं आवर पटकन आणि खाली ये, मी वाट बघते तुझी. बोलून निघून जाऊ लागते. हे काय आहे सोफ्यावर? चादर का दिसत आहे मला? काय गं बाळा, हे तू कुठे झोपलेली काल? खरं सांग, माझ्यापासून काही लपवू नकोस. मी ऋग्वेदची आई आहे तशीच तुझीही आई आहे आता. मोनालिसा बोलते, आई ते ते मी बसलेली तिथेच माझा डोळा लागला. त्या तशाच ऋग्वेदकडे जाऊ लागल्या तशी मोनालिसा, आई त्यांना काही बोलू नका. माझी माझी मीच चुकून झोपून गेली सोफ्यावर. त्यात त्यांची काही चूक नाही. ऋग्वेदला आईने काही बोलू नये म्हणून मोनालिसाचा प्रयत्न होता. अगं बाळा, तुझा डोळा लागला मान्य आहे, पण नवरा आहे ना आता हा तुझा. तो तुला उठून बेडवर झोपायला सांगू शकत होता, पण नाही काही बोलला तुला तो. स्वतः बघ कसा खुशाल झोपलाय. आई ऋग्वेदचे कान पकडतात आणि जोरात ओढतात. Rigved, what the hell? कोणाची एवढी हिंमत? मोनालिसा तर अवाक होऊन डोळे काढून आईकडे पाहतच राहिली. ऋग्वेद बेडवर बसत, आई माझा कान सोड, दुखतोय. आई, झालं ना तुझ्या मनासारखं? आता काय राहिलं माझ्याकडून म्हणून तू रागवलीस? त्या ऋग्वेदचा कान सोडतात. आता ते काय आहे त्या सोफ्याकडे बोट दाखवत विचारतात त्याला. ती सोफ्यावर झोपली आणि तू तिला तिथेच झोपू दिलं? कसला नवरा आहेस तू? पहिल्याच दिवशी हे असं बायकोसोबत तुझं वागणं? तो तसाच उठत आईच्या पायाजवळ खाली बसतो. आई, मी तुझ्या म्हणण्यानुसार तिच्याशी लग्न केलं ना? आई, हो, मग उपकार नाही केलेस ना तिच्यावर ना आमच्यावर. तू अपराध केला आहेस तोच सावरण्यासाठी तू स्वतः तयार झाला आहेस लग्नाला. नाहीतर असा लग्नाला उभा तरी राहिला असतास का तू या जन्मात? ऋग्वेद, मला मान्य आहे आम्ही तुझं लग्न घाईघाईत लावून दिलं, पण ती तुझी बायको आहे. या घरातील सुनेला नवऱ्याकडून बायकोचा मान मिळायला हवा. घरच्या लक्ष्मीचा अपमान झालेला मला आणि तुझ्या बाबांनाही सहन होणार नाही.
त्या मोनालिसाकडे पाहून बोलतात, बाळा मला खरंच माफ कर. माझ्या मुलांनी तुझ्यासोबतशी मला बोलवतही नाही आणि मी तुला लग्नासाठी भाग पाडलं. लग्न कर माझ्या मुलासोबत, होईल सगळं ठीक म्हणून. आम्ही सर्वांनी तुझ्यावर खूप अन्याय केला. प्लीज मला माफ कर. आई तुम्ही माफी मागू नका ना आणि प्लीज हे डोक्यातून काढून टाका की तुमच्यामुळे माझ्यावर अन्याय झाला आहे. माझं यांच्यासोबत लग्न झालं म्हणून मला तुमच्यासारखी प्रेमळ आई मिळाली. ऋग्वेदच्या आईचे डोळे पाण्याने भरलेले असतात. मोनालिसा बोलते, आई तुम्ही डोळे पुसा आधी. तुम्हाला असं रडताना मला नाही पाहावत. तुम्ही मला तुमची सून नाही तर मुलगी समजा. तुमच्या मुलीसमोर तुम्ही अशा रडल्या असता का? नाही ना? मग मी मुलगीच आहे समजून तुम्ही रडू नका. आणि परत कधी एवढ्या तेवढ्या गोष्टीवरून असं रडायचं नाही. त्यांचे डोळे पुसते, त्यांना बसायला सांगते, बसा आई तुम्ही. मोनालिसाला आपल्या आईशी प्रेमाने बोलताना पाहून ऋग्वेद मनात, स्वभावाने किती चांगली आहे ही. ऋग्वेद आईला बोलतो, आई मला थोडा वेळ हवाय आमचं नातं समजून घेण्यासाठी. सगळंच कसं घाईघाईत झालं म्हणून माझी चिडचिड होत आहे. आईला पण मग थोडं वाईट वाटत होतं. हो रे बाळा, कळतंय मला. काही घाई नाही, तुला हवा तेवढा वेळ घे तू. हा फक्त माझ्या मुलीला कधी दुखवू नको. जा आता दोघांनी पण आवरा, पूजेला बसायचं आहे तुम्हाला. मोनालिसाला आई बोलते, बाळा आज तुला प्रसादाचा शिरा तुझ्या हाताने बनवायचा आहे, जमेल ना? नाहीतर मी आहेच तुझ्या मदतीला. त्या गोड हसत बोलतात मोनालिसाला. मोनालिसाला तर घरातील सर्वच कामं येत होती. हो आई, येतो मला बनवता शिरा, ती बोलते. तुम्ही नका काळजी करू, मी आवरून येते खाली. मग ती फ्रेश होण्यासाठी निघून गेली. आई ऋग्वेदकडे पाहून लवकरात लवकर स्वतःमध्ये बदल कर, लग्न झालंय तुझं आता, बोलून रूमबाहेर पडते. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.